नमस्कार, मी प्राध्यापक नितीन महादेव नाळे. सईबाई निंबाळकरांचं जे जन्मगाव ते माझं जन्मगाव आणि ज्या पतिव्रता स्त्रीनं की शिवाजी महाराजांची अर्धांगिनी म्हणून महाराष्ट्रामध्ये यशस्वी एक छाव्याला जन्म दिला, संभाजी महाराज म्हणजे आमच्या गावचं नातू आहेत आणि ज्यांनी शिवाजी महाराजांच्या नंतर हे कार्य पुढं नेलं तर त्या गावचा मी सुपुत्र आहे. आणि खऱ्या अर्थानं की एखादी गोष्ट सातत्यानं जर आपण करत राहिलं तर आयुष्याचं सोनं व्हायला वेळ लागत नाही. आज एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटणं झालं, बोलणं झालं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट कसं आहे की जे कार्य सातत्यानं निरंतर होतं मग त्याच्यामध्ये आपल्या आयुष्याचा जो पहिला गुरु असतो ते आपले आईवडील असतात आणि त्याच्यानंतरचे गुरु म्हणजे आपल्याला ज्ञानदान करणारे गुरु आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलायची झालं तर जगातल्या कोणत्याही गुरुनं सांगू द्यात, पण जोपर्यंत आपल्या हृदयातून आवाज येत नाही की हे तू करू शकतोस, त्यामुळं आतल्या गुरुला पहिल्यांदा सलाम करायला पाहिजे आहे. आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर जो दर्पण आरसा म्हणतो आपण, त्या आरशामध्ये उभं राहिल्यानंतर तुम्ही कधी स्वतःला म्हटलाय का, सुप्रभात, कसा आहेस, कशी आहेस? अरे पहिला नमस्कार स्वतःला करा. म्हणून गुरु जो आपल्या आतमध्ये दडलेला आहे त्याला तुम्ही नमस्कार करा, त्याला तुम्ही माना, थोडंसं ताना, म्हणजे माना जाना ताना ऑटोमॅटिक सिद्ध व्हाल. कारण जगातलं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की इतरांनी जरी सांगितलं तरी तुम्हाला स्वतःला पटलं पाहिजे आहे. आणि म्हणून आयुष्यात यश मिळवायचं असेल तरी आई वडील गुरुरूपी, आपले गुरु गुरुरूपी आणि स्वतःमधल्या गुरुला नमस्कार करा आणि सांगा, यस I do it, मी हे करणारच, का होऊ शकत नाही. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असतील, पण कर्म इतकं स्वच्छ करा की अंधारामध्ये सुद्धा तुमचं व्यक्तिमत्व प्रकाशामध्ये उजळून निघलं पाहिजे आहे. आणि ह्याच्यासाठी चांगलं कार्य करत राहा, याच माझ्या मनपूर्वक आपणाला शुभेच्छा. प्राध्यापक नितीन नाळे, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, सातारा जिल्हाध्यक्ष. धन्यवाद.